राज्यामध्ये महायुतीची सत्ता आल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील घुसखोर बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमानांची शोधमोहीम सुरू करण्याचे आदेश दिले. राज्यासह सांगली जिल्ह्यामध्ये हजारो बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोर मुसलमान जिल्ह्यातल्या लोकांचा रोजगार, नोकऱ्या, निवारा हिसकावून घेतला आहे. त्याचबरोबर या बांगलादेशी रोहिंग्या मुसलमान यांच्यामुळे देशाला अंतर्गत धोका निर्माण झालेला आहे. सांगली जिल्ह्यातील घुसखोर बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमानांची शोधमोहीम राबवून त्यांना या देशाबाहेर काढावे आणि या बांगलादेशी रोहिंग्या मुसलमानांना Aadhaar card, PAN card, ration card कोणी बनवून दिले याचा शोध घेऊन त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा या मागणीसाठी आणि त्याबरोबर गेले अनेक दिवस बांगलादेशातील इस्कॉनचे प्रमुख पुजारी चिन्मय कृष्णदास यांना तुरुंगात डांबून ठेवलेले आहे, त्यांची ताबडतोब सुटका करावी. बांगलादेशात हिंदूंच्या मंदिरावर आणि घरावर हल्ले केले जात आहेत. भगवा टिळा आणि भगवे वस्त्र घातले म्हणून त्यांना ठेचून मारले जाते. ते ताबडतोब थांबवण्यासाठी सरकारने हस्तक्षेप करावा आणि चिन्मयदास यांची सुटका करावी आणि या बांगलादेशातील हिंदूंचे संरक्षण करावे या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन आणि इस्कॉन यांच्या वतीनं श्रीराम मंदिर चौकापासून पंचमुखी मारुती रोडवरून मारुती चौकापर्यंत रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या मोर्चाची सुरुवात सायंकाळी ठीक 4 वाजता होईल. मोर्चाचे रूपांतर सभेत होणार आहे. हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे, शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव, इस्कॉनचे प्रमुख कृष्णा किशोरदास प्रभूजी आणि मत्स्य अवतार दास, सोमनाथ गोटखिंडे, प्रकाश चव्हाण, दत्तात्रय भोकरे, प्रकाश भोसले, पैलवान प्रदीप निकम, मनोज साळुंके, दर्शन शिकरे, राजू जाधव, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, अरुण वाघमोडे, नारायण हांडे, विजय शेटके यांनी केले आहे.